जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात महाराष्ट्रासह देशात सुरुवातीला पाऊस जोरदार बरसणार असल्याचा अंदाज भारतीय हवामान विभागाने दिला आहे. यात महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांना हाय अलर्ट दिला आहे. भारतीय हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार एक जुलैपासून ते चार जुलैपर्यंत हे चार दिवस राज्यभरात विविध ठिकाणी पावसाचे अलर्ट देण्यात आले असून कोकण किनारपट्टीसह मुंबई, ठाणे तसेच उत्तर महाराष्ट्र व विदर्भात पावसाचे तीव्र अलर्ट देण्यात आले आहे. मराठवाड्यातही जोरदार पावसाची शक्यता असून मध्य महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. I am डीचा ह्या जिल्ह्यांना अलर्ट. संपूर्ण कोकण किनारपट्टीवर पावसाचा येलो अलर्ट असून रायगड, ठाण्यातही येलो अलर्ट आहे. पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या घाट परिसरातही पावसाचा जोरदार अलर्ट देण्यात आला आहे. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर या जिल्ह्यांमध्ये पावसाचा येलो अलर्ट असून वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपुरातही पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. एक जुलैला या जिल्ह्यांमध्ये पाऊस. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, अमरावती, नागपूर, भंडारा या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. दोन जुलैला सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड तसेच कोल्हापूर, सातारा, पुणे व नाशिक घाट परिसरात पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. मुंबई, पालघर, ठाणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट आहे. तीन जुलैला रायगड, रत्नागिरी तसेच सातारा व पुणे घाट परिसरात पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. मुंबई, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, कोल्हापूर व नाशिक घाट परिसर तसेच संपूर्ण विदर्भात पावसाचा येलो अलर्ट आहे. तर चार जुलैला चंद्रपूर जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट, उर्वरित विदर्भात येलो अलर्ट, मराठवाड्यातील हिंगोली, नांदेडसह तळ कोकण व पुणे, सातारा व कोल्हापूर घाट परिसरात पावसाचा येलो अलर्ट आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि शेअर करा. शेतकरी आणि हवामानाचा अंदाज पाहण्यासाठी मॅक्स किसानच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.